हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उंची 14.5 घेतलेली आहे. छातीची गडी आपली 11.25ची आहे. शोल्डर 5.25 व मुंडा 5.25 घेतलेला आहे. गळा रुंदी 2 घेणार आहे. गळ्याची उंची 10 घ्यायची आहे. गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे 6.5वरती अशी मी टिक मार्क करून घेतलेले आहे, बघू शकताय. बघा, इथून गळ्याला थोडासा अगदी लाईटमध्ये असा डॉट डॉट डॉटमध्ये आकार द्यायचा आहे. आपण 6.5 दिलेला आहे, तिथून एक 0.75 इंच बाहेरच्या साईडला घ्यायचं आहे व अशी तिरपी रेष मध्यावरती मारून घ्यायची आहे. बघू शकताय किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे. बघा, असा गळा मी घेतलेला, थोडासा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, आपलं हे मधले आहे ना, हे पकडायचे आहे मार्जिनमध्ये कटिंग करताना. जसं केलेलं आहे अगदी तसंच त्याच प्रकारे गळा कटिंग करून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा कटिंग झालेला आहे, बघू शकताय किती सुंदर असा आपला गळा दिसत आहे. मेन फॅब्रिक जे आहे ते सवचं ठेवायचं आहे व त्याच्यावरती अस्तर उलटा ठेवून पिन लावून घ्यायची आहे. बघू शकताय, मी जसं व्हिडिओ दाखवत आहे सेम तसंच करायचं आहे, जेणेकरून आपलं अस्तर व मेन फॅब्रिक व्यवस्थित एकमेकाला अटॅच होईल. बघा, आता खालच्या साईडनं तुम्हाला मी कमरपट्टी न लावता डायरेक्ट कशी तयार करायची कमरपट्टी ते दाखवणार आहे. बघू शकता, 0.25 इंचाचं मार्जिन पकड मी डायरेक्ट कमरपट्टी जोडून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. व आता परत 0.25 इंचाचं मार्जिन पकडत जसा गळा आहे अगदी तसा बरोबर स्टिच करून घ्यायचा आहे. जिथं कोपरा आहे बघा तिथं सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा, परत मशीन चालू, परत इथं कोपराला सुई खाली, कपडा फिरवला, परत मशीन चालू, परत सुई खाली घातली, कपडा फिरवला, परत मशीन चालू, असं पूर्ण करत गळा स्टिच करून घ्यायचा आहे. जेवढं मेन फॅब्रिक आपलं आहे गळ्याच्या साईजमध्ये तेवढं अगदी व्यवस्थित अस्तरच्या मापानं सगळं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे.
बघा, अगदी व्यवस्थित असं आपलं गळ्याचं कटिंग झालेलं आहे. बघू शकताय, जो एक्स्ट्राचा कपडा आपला आहे तो अगदी व्यवस्थित सगळा कट करून घ्यायचा आहे. दोन्ही कपड्याच्या मग गळ्याच्या व कमरपट्टीच्या मधून बरोबर हात घालून आपल्याला मेन फॅब्रिक उलटं करून घ्यायचं आहे. बघू शकताय अशा प्रकारे. व त्याच्यावरून दाबटीप मारून घ्यायचे. अगदी व्यवस्थित हळूवार अशी आपली दाबटीप आली पाहिजे, ती पण एकदम काटावरून. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित करत असे आपली एकदम काठावरून दाबटीप आली पाहिजे. बघू शकते गळ्याचे जे कोने आहेत ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आहेत. बघू शकताय डाव्या हाताने थोडंसं अस्तर आपलं बाहेरच्या साईडला खेचत अगदी किंचितमध्ये खेचायचं आहे, जास्त ओढाताण करायची नाही आहे. बघा इथं कोपरा आहे, तिथं अगदी व्यवस्थित असं बोट ठेवून घ्यायचं आहे बरोबर कोपऱ्याच्या ठिकाणी, जेणेकरून काय होईल, कोपरा आला की आपली सुई खाली घालेल व कपडा फिरवायला येईल. अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. इथं माझी गळा कट करून घेतल्यानंतर गळ्याला थोडं थोडं कट द्यायची क्लिप ॲड करायची विसरलेली आहे. जे गळ्याचं मेन फॅब्रिक कट केलेलं आहे ते कट केल्यानंतर अस्तरचे जे गळा आपण जोडलेला होता तिथं थोडं थोडं प्रत्येक ठिकाणी एक पाव पाव इंचाच्या अंतरावरती संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. सॉरी, ती क्लिप इथं माझी ॲड करायची राहून गेलेली आहे. व नंतर गळा फोल्ड करून अगदी व्यवस्थित अशी छानशी आपली दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय किती सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा दिसत आहे. बघू शकताय मी कट्स मारलेले नाही तरी पण अगदी प्रॉपर फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार झालेला आहे. मेन फॅब्रिक व अस्तर संपूर्ण 5 नंबरची टीप मारून जोडून घ्यायचा आहे. अगदी काठावरून घ्यायचं. एक्स्ट्राचं जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं अस्तर व मेन फॅब्रिकाचं आपलं कटिंग झालेलं आहे.
4.5 इंच उंचीची, अर्धा इंच रुंदीची अशी गळ्याचा मध्य सेंटर करून बरोबर टक्स आपली पाठीतील मारून घ्यायची आहे. बघू शकताय, दोन्ही बाजूला सेम ही मारायची आहे. बघा, जेवढा आपला खालचा भाग आपण व्यवस्थित प्लेन एकसारखा ठेवला आहे तिथून बरोबर खालच्या साईडला असं मी लाईन मारून घेणार आहे चॉकच्या साहाय्याने. बघू शकता, तेवढ्या तिथेच आपल्याला छोटासा पॅच जोडायचा आहे. हे ब्लाऊज पिसामध्ये जे काठ आपले प्लेन कलरचे होते त्याचा थोडासा मी 2 इंच भाग कट करून घेतलेला आहे. बघू शकताय, अगदी व्यवस्थित असं 2 इंचाची पट्टी करून घ्यायची आहे व ती पट्टी सव्वाची बाजू आत घालायची, उलट्या साईडनं फोल्ड करून अगदी पाव इंचाचं मार्जिन पकडत पूर्ण पट्टी आपली शिवून घ्यायची आहे. बघू शकताय, मार्तोलच्या साहाय्याने ही पट्टी मी उलटी आहे ती सुलटी करून घेणार आहे. बघू शकताय, अगदी व्यवस्थित अशी आपली सुलटी करून पट्टी झालेली आहे. बघू शकते, अगदी बरोबर असं फिनिशिंग से आलेलं आहे. थोडं जे त्याचा शेंडावरचा आत अडकलेला आहे तो अगदी सुईच्या साहाय्याने मी बाहेर काढणार आहे. पट्टी अगदी बरोबर अशी छानशी आपली प्रेस करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित असे प्रेस करून घेणार आहे. बघा, याचं माप बघून घ्यायचं आहे जेणेकरून केवढी आपली पट्टी होईल, अगदी तेवढी व्यवस्थित पट्टी आपली कटिंगमध्ये आली पाहिजे. बघू शकताय, आता हे आपण मी 3 पट्ट्या काढलेल्या आहेत, ते बरोबर प्रॉपर फिनिशिंगमध्ये कशा लावायच्या ते सुरुवातीला एकदा आपण बघून घेऊया. किती किती अंतरावर पट्ट्या लावायला पाहिजे, आपल्या पट्ट्या किती बसतात हे माप सगळं काढून बघून घेतलेलं आहे, जेणेकरून काय होतं आपल्याला किती अंतरावरती पट्ट्या लावायच्या आहेत हे लक्षात येते. बघा, मी अगोदर एक साईडचीच पट्टी अगदी व्यवस्थित प्रेस करून घेतलेली आहे व थोडासा वरच्या साईडला एक पाव इंचाचा गॅप सोडत, अशा पाव पाव इंचाचा गॅप सोडत मी पट्ट्या 3 प्रकारच्या तीन एकसारख्याच पट्ट्या अशा व्यवस्थित एका बाजूने लावून घेणार आहे. अशा तिन्ही एक बरोबर एकसारख्या अशा लावून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही.
बघा, तिन्ही पट्ट्या आपल्या व्यवस्थित अशा अटॅच झालेल्या आहेत. थोडा थोडा गॅप सोडून मी तिन्ही पट्ट्या अगदी व्यवस्थित अशा हाताने प्रेस करत लावून घेतलेले बघू शकताय तुम्ही. बघा, पूर्ण व्यवस्थित अशा आपल्या तिन्ही पट्ट्या जसं मार्जिन केलं होतं अगदी तशा जोडून घेतल्या. जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते आपलं कुठेही बाहेर वेंधळ्यासारखं दिसू नये ह्यासाठी अगदी व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय किती सुंदर असं आपलं पट्ट्याची डिझाईन तयार झालेली आहे. ही लेस मी अशी गोल्डन कलरची घेतलेली आहे. तुम्ही ब्लाऊजच्याच मॅचिंग कलरची लेस घेऊ शकता किंवा साडीच्या मॅचिंग कलरची लेस घेऊ शकता, पण माझी साडी व ब्लाऊज एकाच कलरचं आहे त्यामुळे मी घेतलेली नाही आहे. बघू शकताय जसं आहे तसं पाव इंचाचं अंतर सोडून गळ्याच्या बरोबर साईडनं मी अशी लेस फिरवून घेतलेली आहे. तशीच परत लेस मी पाव इंचाचा दोन्ही लेसच्यामध्ये गॅप सोडत परत तशी सेम लेस फिरवून घेतलेली आहे. बघा, ब्लाऊजच्या कलरची लेस लावली असती तर इथं उठून दिसली नसती. व्हिडिओमध्ये काही लेस ती लावली आहे किंवा नाही हे दिसलं नसतं, म्हणून मी इथं गोल्डन कलरचीच लेस वापरणार आहे. बघू शकताय तुम्ही, जे काही आपल्याला व्यवस्थित अगदी छान उठून दिसेल. बघा, काखेतून तिरपी अशी जी आपण रेष मारलेली तशीच रेष आपली पुढं आपण जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकताय जशी मी घेतलेली आहे अगदी तशी जॉईन करून घ्यायची आहे. खाली कोपऱ्यात इथं थोडंसं मी फोल्ड करून घेतलेलं आहे व ज्या आपल्या पट्ट्या आपण ज्या जोडल्या होत्या त्या पट्ट्या अगदी व्यवस्थित अशा कवर होतील अशी लेस त्याच्यावरून लावून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर असे आपली फिनिशिंगमध्ये लेस लावून झालेले आहे. बघू शकताय किती सुंदर अशी आपली लेस लावून झालेली आहे. बघू शकताय थोडंसं बाहेर लेस आलेले आहे, तिथं थोडंसं मी कट करून घेतलेलं आहे. बघू शकताय अशीच दुसऱ्या प्रकारे लेस मी लावणार आहे. थोडासा खालचा तिरपा आकार आहे, जो तिरका आकार आहे तो मी हळूच थोडासा गोल आकारमध्ये घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या इच्छेनुसार लेसची डिझाईन फिरवू शकता. मी थोडी अशी डिझाईन लेसमध्ये करून घेतलेली आहे. बघू शकताय किती सुंदर असं आपलं ह्या लेसमुळं व डिझाईनमुळे ब्लाऊजला लुक आलेला आहे. बघू शकताय सुंदर असं आपलं तयार झालेलं आहे.
सेम ह्याच प्रकारे सेम लेस अशीच इकडं आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. बघू शकताय थोडा पाव इंचाचा कपडा सोडायचा आहे. थोडासा पाव इंचाचा कपडा सोडून जशी लेस गळा जसा आपण ड्रॉ केलेला आहे तसं गळ्याभोवती संपूर्ण लेस अशी अटॅच करून घ्यायची आहे. बघू शकता दुसऱ्यांदाही सेम तशीच लेस आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. तसेच गळ्याला लेस अटॅच करून घ्यायची आहे. जे धागे दोरे असतात ते अगदी व्यवस्थित सगळे कट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येईल. बघा मुंड्यातून तिरपी अशी लेस पकडत सरळ गळ्याच्या खालीपर्यंत घ्यायची आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित असं बघू शकताय. माझं मशीन थोडंसं अडकत आहे त्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन होईल, पण सॉरी, थोडंसं मशीन अडकायला लागलेलं आहे. बघू शकताय कोपऱ्याला बरोबर थोडीशी लेस मी फोल्ड केलेली आहे, जेणेकरून कोपऱ्याला आकार अगदी व्यवस्थित असा आला पाहिजे. ह्यासाठी व्यवस्थित कोपऱ्याला लेस मी फोल्ड करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सेम तीच पोझिशन करून सगळी आपल्याला लेस ब्लाऊजची अटॅच करून घ्यायची आहे. जे धागे दोरे आहेत ते अगदी व्यवस्थित सगळे व्यवस्थित कटिंग करून आपल्याला घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर असं आपल्या ब्लाऊजला लुक आलेला आहे. अगदी सुंदर असं आपलं ब्लाऊज दिसत आहे. बघू शकताय तुम्ही सुंदर असं आपल्या ब्लाऊजचं डिझाईन तयार झालेलं आहे. बघू शकताय सगळे धागे दोरे आहेत ते सगळे वरच्यावर मी अगदी व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय अशाच पद्धतीने दुसऱ्या प्रकारची लेस तशीच लावायची आहे. थोडासा जिथं तिरकोणी आकार होतो थोडासा तिथं गोल आकार देऊन आपल्याला घ्यायचा आहे. बघू शकताय बघा किती सुंदर अशी आपली लेस अटॅच करून झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा असे मणी मी दोन लावून गेलेले, तिसरा मणी तुम्हाला लावून दाखवते. बघू शकताय असं धाग्याच्या साहाय्याने असं तीन धागे एकत्र स्टिच करून घ्यायचे आहेत. बघू शकताय व तिथं पॅक करायचा. जो तिसरा मणी आपला जो मणी आहे त्याच्यावरती लावायचा.
तो व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. हे लटकन बरेच व्हिडिओमध्ये मी लटकन दाखवलेलं आहे, त्यामुळे आता मी लटकन डिटेलमध्ये असं दाखवलेलं नाही, ऑलरेडी जोडलेलं दाखवलेलं आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली ब्लाऊजची न्यू trending design तयार झालेली आहे. अगदी सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन तयार आहे. किती सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. अगदी फिनिशिंगसुद्धा सुंदर असं आपलं आलेले आहे. सगळे धागे दोरे व्यवस्थित कट करून ब्लाऊज सेट करून घ्यायचं आहे. हे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी, ब्लाऊजच्या डिझाईन, ड्रेसचे नवीन नवीन प्रकार बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ओके, चलो बाय.